मला जेवढं जमत होतं तेवढं माझ्या बापाला मी साथ दिली. पण ज्या वेळेस आई दवाखान्यातनं घरी आली त्यावेळेस आईला दोन भावाला घेऊन माझा बाप धडाधडा रडला. का त्यावेळेस म्हणलं की आईला म्हणजे आईचं माझं नाव मन मंदाकिनी, बाप माझा म्हणला मंदाकिनी, एवढं लेकरू लेकरांना आज आपल्याला तू दवाखान्यात होती, कोण अलीकडे येत नव्हतं, कोण त्याच्या डोक्याला कांगवा लावत नव्हतं, कोण त्याला आंघोळ घालाय नव्हतं. केस पहिलीच माझी कुरळी, असं टोपलं व्हायचं मोठं लाट. बाप माझं नाव घालायचा, टुकुऱ्याला तेल लावायचा, दोन्ही आणि खचून घालायचा. खरंच बहिणी, कोण कोणाच कोण कोण सुद्धा कोणाचं नसतंय. शिकवण आई बापाचीच होती की जेवढं चांगलं राहता येईल तेवढं चांगलं राहायचं, जेवढा स्वतःत बदल करता येतोय तेवढा बदल करायचा. पुढचं कधी यायची येळ कुणा ठेवाय तोपर्यंत आपला जीव घोटमाळायचा. पळून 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 जीव नसताना का ते येतोय रोज, पण काय ती योग पण येणार आणि ती टायमिंग पण येणार. थांबा म्हणते ती जरा टायमिंग आहे टायमिंग आहे, हे नी दुसरं कुणाला बोलायचं आहे व दुसरी काय म्हणते ती की बोलून शिना पाक बोलून चांगलं करून पाक फेडून घेतल्यागत झालंय. विश्वास ठेवायचं काय राहिलं नाही आजकालच्या जीवनात, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. कोण आपलं असतं कोण नसतं हे पण सगळं माहीत आहे. फक्त या खोट्या दुनियात जर कोण आपलं असतंय तर ती फक्त आपले आई बाप, आपली लेकरं, आपला नवरा. विश्वास कोणावर ठेवायचा नाही, आपलं कोण हाय म्हणायचं नाही. चांगली माणसं ओळखू येते ती, पण कसं आहे माहिती आहे का, दाखवायचं एक आणि करायचं एक असलेली माणसं मात्र ओळखू येत नाही, आहे का नाही? जाऊ द्या मित्रांनो, झाकलेली काय म्हणते ती की लाखाची उघडलेली लोकाची, तसं काम झालंय. सकाळी गेलत बघा साडे अकरा ते बारा वाजता गेलत ह्यांनी, आल्या तर आता येऊन झोपल्या तर या पळत्या तर मग रोज जात्यात आहे, पण काय म्हणते तसं हाती लाग नाही कुठलंच काय म्हणते ते प्रयत्न करतोय पण यश येईल जरा थांब, वेळ आहे थोडा, कट काढावं लागतोय. तुला सगळं एकदमच पाहिजे, कुठनं आणू एकदम, मी काय एवढा मोठा नाही एवढा माणूस तुला लगेच सगळं आणून द्यायला. त्यांचं पण काय चुकीचं नाही बहिणीनं, बरोबर आहे त्यांचं पण. त्यांचं पण आज एक ती मनात होतं ती तर कळलं की मला काय वाटायचं ह्यातच सगळं करायचं आहे का, पण नाही, सगळं वेगळं नियोजन आहे त्यांचं. त्या नियोजनला खर्च आहे, पैसा लागणार आहे, तेवढा पैसा अडका आपल्यापाशी नाही, त्यामुळं थांबावं लागणार आहे थोडा काळ. दमानं घेतलेलं दमानं केलेलं चांगलं काम असतं अशी म्हणते ती, पहिल्यापासूनच म्हणते ती, आताच नाही पहिल्यापासूनच चालू आहे. पण कसं आहे, मन हे आपलं वाईट आहे, मन ऐकत नाही आपलं स्वतःच, पण मन त्या वाऱ्यासारखं पळतं या कुणीकडं पण.
लय आयुष्यात वाईट दिवस बघितलं बहिणीनं. जसं मला कळतंय का नाही, जसं कळायला लागलंय तसं चांगलं काय वाईट काय सगळं, म्हणजे ह्या माझ्या तर ह्या आयुष्यात किंवा जीवनात एवढा पहिल्यापासून संघर्ष आहे का नाही, वाईट संघर्ष. जेव्हा क म्हणजे चांगलं थोडं थोडं कळत होतं तेव्हा पहिल्यांदाच बघितलं की आई आजारी पडली होती. दुखणं काय असतं, आजारपण काय असतं तेव्हा एक कळलं. दोन महिने आई दवाखान्यात होती, पण तेव्हा कळत नव्हतं की बाया आपली आई दवाखान्यात इतके दिवस का ठेवली, तिला काय झालंय, काय तिला त्रास आहे, कशामुळे एवढे दिवस तिला ठेवली. दोन भाऊ बारकं बारकं, वडील कामाला पण जायचं, तिच्यापाशी पण थांबायचं, म्हणजे एकटीची पळापळ लई व्हायची. त्यातनं पण आम्हाला लक्ष द्यायचं, सांभाळायचं. मला म्हणायचं पोरांवर तेवढं ध्यान ठेव. त्यात बारका भाऊ जरा का नाही लहान होता, लहान तरी दीड वर्षाचा होता. मला चांगलं कळत होतं, कळत होतं पण मला स्वयंपाक हे तसलं काय करता येत नव्हतं. मग माझ्या पाठचा जी भाऊ आहे मी त्या बारक्याला म्हणजे असं कोण नसायचं जवळ येळभर आमच्या घरात. आम्ही रडायला लागलं तर बाहेर न्यायचं. कळत नव्हतं की बाबा ती रडायला लागल्यावर त्याला भूक लागली की ती जेवाय मागतंय, असं काय कळत नव्हतं त्यावेळेस. मी विचारायचे वडिलांना, पप्पा आईला इतके दिवस का दवाखान्यात ठेवलंय, काय झाले आईला? पप्पा नुसतं म्हणायचं काय नाही ग, काय झालं नाही, तिला ताप आलाय म्हणून दवाखान्यात ठेवली. त्यावेळेस अक्षरशः माझ्या बापाची एवढं एवढं हाल झाले तर ना मी बहिणीनं, आई आईला त्रास झाला, पण ती स्वतःनं मी बघितलं की आपल्या बापाचं कुणी कुणी हाल केलं, कसं हाल झालं, ती स्वतःच्या डोळ्यानं त्यावेळेस बघितलं. ज्यावेळेस कुणाची साथ कुणाचीच नव्हती, अक्षरशः स्वयंपाक करायचं म्हणलं तर कोण नसायचं. वडील आम्हाला का असं कणिक मळून स्वतः असं लाटून भाजून द्यायचं खायला. आम्हा तिघाला घ्यायचं जवळ आणि रडायचं. पण म्हणते ती दिवस राहत नसते. तर आता तीच भाऊ वागावणी मोठं लाट झाले. तर आमची आई आमच्या संग आहे. वाईट काळ निघून गेला, राहत नसतो कुणाचाच वाईट काळ. पण ती तवाच जर आता आठवलं ना, अक्षरशः अंगावर थरकाप येतो. बारका भाऊ रडायचा, त्याला नीट आका पण म्हणा येत नव्हतं. मग एकदाच वडिलांना शिक सांगितलं की असा भात शिजवायचा आणि त्याला भात चारायचा, थोडा थोडा चारायचा बरं का म्हणलं, लय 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 चारची फिरची. मग आवत भोवतीने सगळी असायची, पण कोण सांगत सुद्धा नव्हतं.
मग त्याला आंघोळ घालायची, मी दोघाला पण आंघोळ घालायची. माझ्या पाठचा जी होता ती त्याला जरा कळत होतं, पण ती जी लहान होता त्याला कळत नव्हतं. आंघोळ घालायची, डोक्याला तेल लावायची. शाळा तेव्हाच माझी संपली, कारण की ज्यावेळेस आई दवाखान्यात दोन महिने राहिली त्यावेळेस माझ्या भावांपाशी कोण नव्हतं. वडिलांवर अशी वेळ आली की कामाला जाऊ का बायकोपाशी थांबू का लेकरांपाशी थांबू. पण त्यात सुद्धा माझ्या बापानं आम्हाला सुद्धा आम्हाला पण एकटं सोडलं नाही, आईला पण एकटं सोडलं नाही आणि काम पण केलं. ज्यावेळेस त्याला भात चारायला ते भात म्हणजे असं खात नव्हतं, त्याला ते दूध कसं पाळ काय काय समज नव्हती बहिणीनं, काय सुद्धा समज नव्हती, कायच तर कळत नव्हतं त्यावेळेस. आता कळत, आता म्हणजे मला कळतं की आईला आपल्या त्यावेळेस कशा पाय ठेवली होती कशा पाय नाही. विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगितलं बरं का. वाईट वेळ येते माणसाच्या जीवनात, पण ते थांबत नाही, निघून जाते. पण त्या वाईट काळात कट काढावं लागतो माणसानं. राहिलं का ते दिवस तर बघा की सगळं म्हणजे आमच्या वडिलांना काय असेल ते सगळं चांगलं केलं. वाईट गोष्टीचं ह्या ह्या वाटतं काय माहिती आहे का, ज्यावेळेस माझ्या आईला गरज होती कुणाच्या तर आधाराची, कुणाच्या तर साथी, त्यावेळेस कोण नव्हतं, फक्त तिचा नवरा तिच्या संग होता. मग ही डोक्यात आई म्हणती घेत जा, कोण नसतं कुणाचं, जे आपला नवरा असतो ना ती खरी आपली ताकद असते. त्यामुळे ती कसं पण असू दे, त्याला वाकडं बोलत जाऊ नको, वाद घालत जाऊ नको, भांडत जाऊ नको. मग वाटतं की आता एवढं आई आपल्याला चांगलं सांगते म्हणल्यावर कुठं तर ऐकावं असं वाटतं की. पण कसं आहे, थोडंफार जरा बोलल्याशिवाय पण चालत नाही का नाही बहिणीनं, मग थोडंफार बोल बोलावं पण लागतं एवढं तेवढं. पण तवाचं जर क्षण आठवलं ना आता अंगावर खरं थरकाप येतो. वाटतं तवापेक्षा आताचं जीवन लय चांगलं आहे. तवा कळत नसताना जबाबदारी अंगावर पडल्या, शाळा सुटली, भावांना दोन महिने सांभाळलं. पण माझी आई म्हणती जी ना कुणाला जमलं ते माझ्या लेकरानं करून दाखवलं. तेव्हा मी लय काही नाही, चौथी चौथीलाच असेल तेव्हा भाकर पहिली थापायची कशी माझ्या बापानं मला सांगितली, चपाती लाटायची कशी माझ्या बापानं मला शिकवलं. त्या वाईट वेळ वाईट वेळ जी आलती का नाही त्यात मी माझ्या बापाला पूर्णपणे मला जेवढं जमत होतं तेवढं माझ्या बापाला मी साथ दिली. पण ज्या वेळेस आई दवाखान्यातनं घरी आली त्यावेळेस आईला दोन भावाला घेऊन माझा बाप धडाधडा रडला. का त्यावेळेस म्हणलं की आईला म्हणजे आईचं माझं नाव म्हण मंदाकिनी आहे, बाप माझा म्हणला मंदाकिनी एवढं लेकरू लेकरांना आज आपल्याला तू दवाखान्यात होती, कोण अलीकडे येत नव्हतं, कोण त्याच्या डोक्याला कांगवा लावत नव्हतं, कोण त्याला आंघोळ घालाय नव्हतं. केस पहिलीच माझी कुरळी, असं टोपलं व्हायचं मोठं लाट. बाप माझा नाव घालायचा, टुकुऱ्याला त्याला लावायचा, दोन्ही आणि खचून घालायचा. खरंच बहिणी कोण कोणाचं कोण कोण सुद्धा कोणाचं नसतंय. तेव्हापासून माहित आहे मला, पण शिकवण आई बापाचीच होती की जेवढं चांगलं राहता येईल तेवढं चांगलं राहायचं, जेवढा स्वतःत बदल करता येतोय तेवढा बदल करायचा. पुढचा कसा का वागना, आपण चांगलं वागायचं, पण नाही जेवढं चांगलं राहील तेवढं गैरफायदा घेते ती माणसं. त्यामुळं चांगलं राहायला सुद्धा भ्या वाटतंय. त्यावेळेस माझा बाप धडा धडा सगळ्याला घेऊन रडला होता, पण ती वाईट जी वेळ होती ना ती निघून गेली आमच्यावरून. आणि आता सुखात आनंदात सगळी आहेत ती, काय सुद्धा अडचण नाही. असं असतं कुटुंबाचं प्रेम, एका आईचं, एका बापाचं, भावाचं. माझा भाव पण तसंच आहे, तर शब्द मोडत नाही. बहिणी तुम्हाला सांगायचं नव्हतं, पण विषय निघत निघत गेल्यानंतर नाही मी आज माझं जे काय माझ्या संग घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलंय. त्यामुळं दुःख आलं का नाही भ्या वाटतं व, खचून जाते. वाईट वेळ येऊन असं वाटतं.